नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. सकाळचे 10 वाजले आहेत आणि आज पहाटेपासून जोरात पाऊस पडतोय. विजा पण कडाडतायत खूप मोठा आणि अजून सध्या सुद्धा पाऊस पडतोय. आता थोडासा पाऊस थांबलाय, परंतु तर तुमच्याकडे कसं वातावरण आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे तर जोरदार पाऊस चालू आहे. लाईट येत आहेत जात आहेत चालू आहे. आता आलेत लाईट आणि पटकन मी मशीन लावून घेतलेले. आता जेवढं होईल तेवढं बघू. आता ऑटोमॅटिक असल्यामुळे लाईट असेल तेव्हा आपोआप चालू होते मशीन, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तर त्यामुळे घाईमध्ये मशीन पण लावून घेतलेली आहे. आणि अजून मला कालचा व्हिडिओसुद्धा अपलोड करायचा आहे, तो राहूनच गेला. काल रात्री मी अपलोडच केला नाही. तर कालचा व्हिडिओ आता तुम्हाला दुपारपर्यंत येईल. बघू आता लाईट कशी आहेत, म्हणजे लाईट येत आहेत जात आहेत, अपलोड कसं होतंय ते बघते मी. जर का लाईट असतील तर आजच्या आज अपलोड करेन मी व्हिडिओ. तर चला आजच्या व्हिडिओला मी सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आता तुम्हाला मी 10, 10:15चं वातावरण दाखवते. आकाशामध्ये बघा ढग भरून आलेले आहेत, काळे भोर झालेले आहे आकाश. म्हणजे आज दिवसभर पाऊस आहेच. खाली बघू शकता जागोजागी पाणी साठलेलं आहे. तर आता घड्यात वाजले 3 आणि पाऊस मगाशी 15-20 मिनिटं थांबला आणि परत सुरू झालेला आहे. तुम्ही बघू शकता आकाशामध्ये बघा काळे भोर असे ढग आलेले आहेत. मला वाटत नाही आज पाऊस थांबेल, रात्रीपर्यंत मला वाटते पाऊस पडेलच. आता वाटतच नाही की हा मे महिना आहे, असं वाटते की जून जुलै महिना सुरू झालाय. एवढा जोराचा पाऊस पडायला लागलेला आहे. पहाटे 5 वाजल्यापासून पाऊस पडतोय, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पावसामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं आहे.
काल मी तगरीचं रोप आणलं होतं, तर ते अजून मला कुंडीत लावायला मिळालंच नाही, कारण सकाळपासून पाऊस पडतोय आणि गॅलरीमध्ये पण भरपूर पाणी साचलेलं आहे. त्यामुळे अजून मी काही ओपन केलेलं नाहीये, कारण एकदम चिखलामध्ये पण ते रोप नाही लावू शकत. तर बघू आज जमलं तर आज लावीन, नाहीतर उद्या लावीन. सध्या तरी आहे तसंच मी रोप ठेवलेलं आहे.
आणि बाकीच्या कुंड्यांमध्ये मला खत घालायचं होतं. तर बघू आता थोड्या वेळाने जरा पाऊस पुन्हा थांबला की मी आज ॲटलिस्ट खत तरी झाडांना घालायचा प्रयत्न करेन. तर चला, पाणी यायला लागलेलं आहे, म्हणजे पावसाचं पाणी गॅलरीत यायला लागलं. गॅलरीचा दरवाजा बंद करून घेते. तर आता मी आलेली आहे गॅलरीमध्ये आणि आता माझ्या या रोपांना मी खत घालणार आहे, जे की मी काल घेऊन आलेले आहे. तर हे खत मला त्या रोपवाल्यानेच दिलेलं आहे, ज्याच्याकडून मी तगरीचं रोप घेतलं. मी त्यांना सांगितलं की सध्या माझ्या कोणत्याही रोपांना फुलं येत नाहीयेत, तर त्यांनी मला हे सांगितले हरियाली सुप्रीम. तर आता मी हे फर्स्ट टाइम यूज करते. ह्याच्या अगोदर तर माझी जी ही रोपं लागलेली आहेत ना ती पूर्णपणे नॅचरली आलेली आहेत, कारण माझ्या घरामध्ये जे काही किचन वेस्ट आहे, म्हणजे आपला कांदा, लसूण, त्याचबरोबर पालक, मेथी, त्याचा जे काही कचरा व्हायचा तो मी एका ठिकाणी साठवत होती आणि त्याच्यापासून जे खत तयार झालेलं तेच मी खत वापरत होती. परंतु आता बरेच दिवस झाले मी ती माती सुद्धा चेंज केली नव्हती, यामुळे कदाचित फुलं येत नसतील. तर त्यासाठी मी आता हे आता यूज करणार आहे फर्स्ट टाइम. तर बघू आता ह्याचा अनुभव कसा आहे, मला माहिती नाहीये. तर चला आता आपण ट्राय करूया. याच्यातलं हे जे खत आहे ते मी काढलेलं आहे आणि तुम्हाला कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर हे अशा पद्धतीने खड्यांसारखं दिसतंय, म्हणजे बारीक बारीक खडे असतात ना तसं दिसतंय. तर याच्यात त्यांनी सांगितलेलं मला की एक एक चमचा घालायचा आपल्याला. आता आपण पोह्याचा जो खातो तो चमचा अंदाजे तेवढा एक एक चमचा टाकायचा आहे. परंतु आता माझ्याकडे खराब चमचा नसल्यामुळे मी हा प्लास्टिकचा चमचा वापरणार आहे आणि अंदाजे मी एवढंच खत टाकणार आहे प्रत्येक कुंडीमध्ये. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर आता सुरुवातीला मी माती ही थोडी थोडी अशी उकरून घेते आणि मगच आपण याच्यामध्ये खत टाकूया. असं साईडलाच आपल्याला हे करायचंय, असं उकळून घेते मी. वरती नाही करायचं, जरा थोडंसं खोलसर असं खोलगट करायचं आणि मग टाकायचं. तर आता इथे मी घेतलेलं आहे, तर यातलं असं थोडं थोडं करून टाकते सगळ्या बाजूनी, झाडाच्या चारी बाजूनी टाकायचंय. आणि आता मिक्स करून घ्यायचं आतमध्ये याच्यात माती त्याच्यावरतून टाकून घेते मी.
तर इथे मी झाडांना जे खत घालते ते फर्स्ट टाईम घालते आणि खत कशा पद्धतीने घालायचं हे इतकं मला आयडिया नाही आहे, पण मला एवढं वाटतं की रोपाच्या बाजूनी थोडंसं खोलगट भाग करून त्याच्यामध्ये हे खत घालायचं आहे आणि त्याच्यावरून माती घालायची. हे मी माझ्या अंदाजाने करते, कारण मी ह्याच्या अगोदर कधी खत घातलेलं नाही आहे, फर्स्ट टाईम घालते. तर बघू आता ह्याचा रिझल्ट कसा लागतो आहे. जर का तुम्हाला माहिती असेल की खत कशा पद्धतीने मातीमध्ये मिक्स करायचे तर मला कमेंट करून नक्की सांगा. जर का तुम्ही सांगितलं तर मी नेक्स्ट टाईम अशाच म्हणजे तुमच्याच पद्धतीने झाडांना खत घालेन. तर चला आता दुसऱ्या कुंडीमध्ये पण मी अशाच पद्धतीने माती उकरून घेते आणि त्यानंतर मग यामध्ये खत घालणार आहे.
आपण हे खत घालूया सगळीकडे. तर आता यात पण खत आपण घातलेलं आहे छानपैकी. आता ही कुंडी पण तयार झालेली आहे आपली. आता या दुसऱ्या कुंडीत पण आपल्याला सेम अशाच पद्धतीने साईडची माती उकरून घ्यायची आहे आणि खत घालायचे. तर आता सगळ्या कुंड्यांना मी खत घातलेलं आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालते. आणि इकडे पूर्णपणे माती माती झालेली आहे, राड झालेली आहे. तर ते आता मला धुवायचं आहे. की तू खराटा घेऊन ये ना.
आणते.